पुण्याची लोकसभेची पोटनिवडणूक का घेतली नाही असे ताशारे ओढले बॉम्बे हायकोर्टाने आणि चीफ इलेक्शन कमिशननी धाव घेतली आहे सुप्रीम कोर्टामध्ये. पुण्याचे ज्येष्ठ पत्रकार या पूर्ण बाजूला कसं बघतात? ही निवडणूक घ्यायला पाहिजे होती का नाही? का उशीर झाला असावा? भाजपाचा यामध्ये काही संबंध आहे का? काही दबाव तंत्र इथं काम करत आहे का? याविषयी बातचीत करूया. आपल्यासोबत सांडभोर आहेत, प्रशांत पण आहेत आणि जितेंद्र पण आहेत. तिघही पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार आहे. बरेच वर्षापासून ते पॉलिटिक्स कव्हर करतात. त्यांच्याशी बातचीत करूया. सांडभोर, तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटते की जी पोटनिवडणूक होणार होती आणि 6 महिन्यात व्हायला पाहिजे होती, 29 मार्चला जर बापट साहेबांचं निधन झालं त्यानंतर सप्टेंबर अखेरीस ही निवडणूक व्हायला पाहिजे होती, असे ताशारे बॉम्बे हायकोर्टाने चीफ इलेक्शन कमिशनवरती ओढले.
मला वाटतं आपण थोडंसं कायद्याच्या दृष्टिकोनात बघितलं तर कुठलेही लोकप्रतिनिधी गेल्यानंतर 6 महिन्याच्या कालावधीत तिथं निवडणूक घेणं कायद्याने बंधनकारक होतं. खासदार girish bapat यांचं निधन झालं त्यावेळेस जवळपास 1 वर्षाचा कालावधी लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिल्लक होता आणि असं का अपेक्षित असतं म्हणजे जर 1 वर्ष शिल्लक होता तर पुणे लोकसभेची पोटनिवडणूक घेणं कायद्यानं बंधनकारकच होतं. असं असताना ही निवडणूक झाली नाही म्हणून आज न्यायालयाने ताशेरे ओढले आहेत. याच्यात जर राजकीय अँगलने विचार केला मला वाटतं भाजपला ही निवडणूक नको होती. महाराष्ट्रात आपण फेब्रुवारीमध्येच म्हणजे बापटांचं निधन झाल्यानंतरच कसबाची पोटनिवडणूक झाली कसबा विधानसभेची आणि नाही त्याच कालावधीत, त्याच कालावधीत म्हणजे बापटांच्या निधनानंतर, हा बापट सॉरी
बापट हयात असताना.
निधनाच्या आधी म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये.
येस त्याच कालावधीत सॉरी फेब्रुवारी ते निवडणूक झाली आणि मार्चमध्ये बापट साहेबांचं निधन झालं. तो त्यावेळेस जो काही महाराष्ट्रभर मेसेज गेला होता कसब्याच्या निवडणुकीमध्ये की महाराष्ट्रात भाजपसाठी आणि महायुतीसाठी वातावरण किती वाईट आहे हे चित्र दर्शवणारी ती निवडणूक होती. आणि एकंदरीतच जी काही राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली होती म्हणजे शिंदे फडणवीस सरकारविषयीची जी काही नाराजी होती ती कुठंतरी ह्या निवडणुकीत दिसेल अशी भीती भाजपला होती असं एक सातत्याने जाणवतं. त्यामुळं ही जर पुणे कसब्याची पुनरावृत्ती पुणे लोकसभेच्या निवडणुकीत झाली असती तर त्याचा फार वाईट मेसेज महाराष्ट्रात नाही तर देशात गेला असता. आणि मला वाटतं भाजपने सोयीस्कर ही निवडणूक टाळली असं एकंदरीत दिसतं. आता भाजपने टाळली असं का म्हणायचं तर सगळ्याच प्रक्रियेवर भाजपचा किती हे आहे हस्तक्षेप आहे हे आता आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून कुठंतरी ही निवडणूक टाळण्यामागे सरकारचाही तेवढाच रोल आहे असं मला वाटतं.
पण ज्या प्रकारे इलेक्शन कमिशनने उत्तर दिलं की ते अन्य निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये ते व्यस्त होते, प्रशांत तुम्हाला काय वाटते?
नाही, त्या ऑर्डरमध्ये एक डिफिकल्ट आणि अनडिफिकल्ट अशी एक टर्म आहे ज्याच्यावर बराच उहापोह त्या ऑर्डरमध्ये आपल्याला वाचायला मिळतो. याच्या आधीचंच एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे का त्याच्यात क्लॅरिटी अशी आहे की 1 वर्षाच्या आत निवडणूक घ्यायला पाहिजे, म्हणजे निवडणूक झालीच पाहिजे. जर 1 वर्ष जरी शिल्लक असेल तर निवडणूक झालीच पाहिजे आणि 6 महिन्याच्या आत निवडणूक घेणं बंधनकारक असं ते जजमेंट आहे. आणि त्या जजमेंटचा या ठिकाणी व्हायलेशन झालं आहे आणि त्या व्हायलेशनच्या अगेन्स्ट हे याचिकाकर्ते हायकोर्टात हे मूव्ह झाले होते आणि त्या पद्धतीने या ठिकाणी जो काही निकाल हायकोर्टाने दिला आहे की इलेक्शन घ्या. पण आता याच्यामध्ये पण एक गंमत आहे की याच हायकोर्टाने जो निकाल दिला इलेक्शन घ्या म्हणून, तर त्याच्यात अकॉर्डन्स विथ लॉ म्हटलं आहे. आता अकॉर्डन्स विथ लॉ तर आजच्या घटनेला अकॉर्डन्स विथ लॉ काय होईल? 6 महिन्याच्या आतमध्ये ती निवडणूक आहे, तर ती अकॉर्डन्स विथ लॉ तर ती निवडणूक होणार नाही. हे मला वाटतं की हे कुठंतरी एक कॉन्ट्राडिक्टरी पण एकमेकाचं हे जजमेंट आहे. हीच जर मूव करायची असते किंवा व्हायची असते तर 29 मार्च 2023ला जेव्हा ही व्हॅकंट झाली त्याच्यानंतरच्या 6 महिन्याच्या आत ही निवडणूक होणं बंधनकारक होतं. आता प्रश्न असा असतो निर्माण होतो की हे जर बंधनकारक होतं तर इलेक्शन कमिशननी अगदी कायद्याला झुगारून किंवा कायद्याचं उल्लंघन करून ही निवडणूक का घेतली नाही? तर <clears throat> जर इलेक्शन कमिशनवर जर सत्ताधाऱ्यांचा किंवा केंद्र सरकारचा जर राजकीय दबाव असेल असं आपण गृहीत धरलं तर साहजिकच कुठलीही पोटनिवडणूक ही सत्ताधाऱ्यांना नकोशी असते, कारण त्या पोटनिवडणुकीत येणारे निकाल त्यांना त्रासदायक होऊ शकतात. मात्र पुण्याच्या बाबतीतची केस ही वेगळी होती. पुण्याबरोबर मला वाटतं मराठवाड्यात, विदर्भात चंद्रपूरची पण एक जागा व्हॅकंट होती आणि त्याच वेळेस राहुल गांधींचीही डिस्क्वालिफिकेशन झालेलं होतं. मग जर त्यावेळेस निवडणूक लावायची वेळ आली असती तर राहुल गांधींचं डिस्क्वालिफिकेशन, पुण्याची जागा आणि चंद्रपूरची जागा अशा 3 पोटनिवडणुका ह्या लोकसभेच्या केंद्रात म्हणजे देशपातळीवरच्या होणं अपेक्षित होतं. तर राहुल गांधींचं डिस्क्वालिफिकेशन हे क्वालिफिकेशनमध्ये पुन्हा त्याचं रूपांतर होईपर्यंत इलेक्शन कमिशन किंवा केंद्र सरकार वाट बघत बसलं असावं असं मला वाटतं. आणि जोपर्यंत तो काळ निघून गेला, तो काळ निघून गेल्यानंतर हा शॉर्ट टर्म काळ होता आणि ह्या शॉर्ट टर्म काळामध्ये ह्या निवडणुका घेणं व्यावहारिकदृष्ट्याही परवडणारं नाही आहे नंतरच्या काळात. पण आधीच्या काळात जर आपण म्हटलं तर या निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या.
पण ज्या प्रकारे सांडभोरांनी सांगितलं की जे परसेप्शन झालं, बायपोल झाले कसब्याचे, हारले भाजप आणि ते पण त्यांच्या गडमध्ये, म्हणजे त्यांच्या किल्ल्यात ती हार, ती जे त्यांना पराजय पत्करावा लागला तो एक मोठा सेटबॅक. आणि जसं तू म्हटलं की त्यानंतरच्या काही ज्या घडामोडी झाल्या आणि जसं की राहुल गांधींवरची कारवाई किंवा शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे त्यांच्यावरची कारवाई, या सगळ्यांचा परिणाम जो सहानुभूतीची लाट महाविकास आघाडीला मिळाली असती त्याचा फटका भाजपाला पडला असता.
नाही, पुण्याच्या लोकसभेची पुण्याच्या जागेचा जर विचार केला तर माझे सहकारी सहमत असतील, 2014पासून आपण बघतोय पुण्याच्या जागेवर भाजपने जवळपास 3 लाखापेक्षा अधिक मतांचं मताधिक्य घेतलेलं आहे. त्यामुळे उद्या इथं पोटनिवडणूक लागली असती तर लगेच इथं भाजपला पराभवाला सामोरं जावं लागलंच असतं का, असं काही ठामपणे सांगता येणं काही बरोबर नाही आणि ते योग्यही नाही. प्रश्न उद्भवला काय, भाजपला संघर्ष करावा लागला असता का? कारण परत girish bapat हे जे खासदार होते ते ब्राह्मण खासदार होते, जातीने ब्राह्मण होते. कसबा विधानसभामध्ये तोच हा प्रश्न उपस्थित झाला होता. या ठिकाणी एक पुणे लोकसभामध्ये ब्राह्मण मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मग ते जे काही कास्ट कॉम्बिनेशन किंवा उमेदवारी देण्यावरनं जे काही भाजपला एक अंतर्गत संघर्षाला सामोरं जावं लागलं असतं, तोच हा एक मेजर इश्यू इथे होता. याच्यापेक्षा दुसरं मला वाटत नाही का फार काही वेगळं होतं.
जितेंद्र, तुम्ही कसं बघता या पूर्ण या घडामोडींकडे की पुण्याची जी कसब्याची निवडणूक हरल्यानंतर ज्या घडामोडी झाल्या आणि ज्या प्रकारे महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडीमध्ये कसब्यामध्ये भाजपाच्या विरोधात अजित पवारांनी प्रचार केला आणि काही महिन्यातच अजित पवारच महायुतीमध्ये सामील झाले.
आत्ता प्रशांतनी जे स्टेटमेंट केलं तेच थोडंसं स्ट्रेच करून म्हणेन. थोडंसं सामाजिक समीकरणं भाजपला जरा प्रॉब्लेमॅटिक वाटत होती की बापटांच्या जागी ब्राह्मण समाजाला उमेदवारी दिली नाही, अशा पद्धतीची एक नाराजी होती. त्यानंतर आत्ता जर विचार केला तर सगळे म्हणजे आठी विधानसभा मतदारसंघ आणि लोकसभा मतदारसंघ यामध्ये ब्राह्मण समाजाला कुठं स्थान द्यायचं हा भाजपसमोर आत्ता एक मोठा पेच आहे. अशा वेळी उमेदवारी जाहीर करणं, एकदा जाहीर केलं की नॅचरली पोटनिवडणुकीत जर समजा ज्याला उमेदवारी दिली असती त्याला पुढच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी मिळते, असा आतापर्यंतचा प्रघात आहे. त्यामुळे आत्ता त्या विषयावर भाजपला भूमिका क्लिअर करायची नव्हती, ती भाजपची अडचण होती. आणि या निकालाचा खरं दुसरा अर्थ जर म्हणलं तर ही निवडणूक होणार का नाही हा प्रश्न माझ्या मते थोडा कमी महत्त्वाचा आहे. प्रॉब्लेम असा आहे की विरोधक जो आरोप करतात की या देशातल्या ज्यांना ज्यांना आपण स्वायत्त म्हणतो त्या त्या यंत्रणा सगळ्या सरकारच्या शरण गेलेल्या आहेत, तर त्यामध्ये या आरोपाला अशा बेकायदा वागण्यामुळे बळ मिळतं. आणि जरी या आता सुप्रीम कोर्टात गेलेले, सुप्रीम कोर्ट अगदी व्यावहारिक विचार केला तर ही इलेक्शन होणे शक्य नाही आहे, कारण आता फेब्रुवारी मार्चमध्ये सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होऊ शकेल. इश्यू असा आहे की या बेकायदा कामाबद्दल रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची फिक्स होणार आहे का नाही निवडणूक आयोगामध्ये. सरकार सरकारचं काम करतं, राजकीय पक्ष त्यांचे काम करतात, ते यंत्रणेला प्रेशरमध्ये आणायला बघतच असतात, त्यांचं ते काय आपण एक स्वभाव असतो, सत्तेचा स्वभाव असतो. यंत्रणांनी त्यांना किती शरण जायचं आणि आपलं स्वायत्तता खरंच टिकवायची का नाही हा खरं महत्त्वाचा इश्यू. आणि ती जर यापुढे राहायला पाहिजे असेल तर कोणावर तरी अकाउंटेबिलिटी याची फिक्स होणं आवश्यक आहे या बेकायदा कामाबद्दल.
खांडवर तुम्ही काय म्हणाल की ज्या प्रकारे आता ही याचिका जी दाखल केली पुण्याच्या एका लॉच्या विद्यार्थ्यांनी, जो की मास्टर्स करत आहे, ब्लॉगर पण आहे, मग त्यांनी ही याचिका आत्ता दाखल करण्याची त्याचं कारण काय असू शकते? त्याच्या मागे अजून कोणी लोक असू शकतात का?
मला वाटतं त्याच्या मागं कोणी असण्यापेक्षा त्यांनी एक प्रॅक्टिकल मुद्दा उपस्थित केला आहे. आपण हा काही एक छोटा मुद्दा नाही आहे. एक पुण्यासारखं शहर आहे की ज्याची देश पातळीवर एक नावलौकिक आहे आणि अशा शहरातला एक लोकप्रतिनिधी नसताना जवळपास एक वर्षाचा कालावधी शिल्लक असतानाही जर निवडणूक होत नसेल तर मला वाटतं लॉचा ना एक कॉमन मॅनसुद्धा पुण्यातून जाऊ शकतो. हा ज्यांनी याचिका दाखल केलं ते तर खरं कायद्याचे अभ्यासक आहे आणि त्यांनी कायद्याच्याच मुद्द्यावर बोट ठेवलेलं आहे. त्याच्यामागं राजकारण असेल का नाही हा मला वाटतं अभ्यासाचा किंवा शोधाचा विषय आहे, पण ज्या मुद्द्यावर त्यांनी केलं तो मुद्दा खरोखर व्यावहारिक आहे आणि त्यांनीच नाही तर प्रत्येक पुणेकरांनी त्याच्यासाठी पुढे येण्याची गरज आहे. आज पुणे शहर ज्या वेगाने वाढतोय आणि केंद्रात आपला प्रतिनिधी नाही आहे, पुण्याचे अनेक महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित आहे. म्हणजे पुणे विमानतळाचा प्रश्न प्रलंबित आहे का, तर 100% आहे. पुण्यातले अनेक मोठे प्रोजेक्ट आहे जो केंद्राच्या माध्यमातूनच मार्गी लागतात आणि अशा परिस्थितीत जर लोकप्रतिनिधी नसेल तर तुमच्या शहराचं नुकसान होतं. तुम्ही एक दिवस आपण जर म्हणतो की एखादा प्रोजेक्ट थांबला तर त्याचं नुकसान होतं. जर आपण वर्षभर थांबलो, वर्षभर या शहराला निधी मिळाला नाही तर साहजिक हे पुणेकरांचं नुकसान आहे. म्हणून जे काही विद्यार्थी गेले तर त्यांचे मला वाटतं बाजू बरोबरच आहे, याच्या मागं राजकारण नसेल असं मला तरी वाटतं.
थोडं जोड द्यायची झाली तर मी असं म्हणेन की ही इतकी नॅचरल गोष्ट आहे निवडणूक होणं ही, की याच्यासाठी कोर्टात जावं लागणं पुणेकरांना हे दुर्दैव आहे खरं तर. जायलाच नाही लागलं पाहिजे नॅचरल कोर्समध्ये, कारण जिल्हा निवडणूक यंत्रणेने सुद्धा नियमित आपला महिना दीड महिन्याने अहवाल पाठवला होता, आमची सगळी पूर्वतयारी झालेली आहे अशा स्वरूपाचा अहवालही पाठवलेला होता.
पण कंडिशन स्वतःसाठी फेवरेबल करणं यामध्ये काय चुकीचं आहे? जर आपण निवडणुकीमध्ये जाणार आहोत आणि आपण हरलं नाही पाहिजे तर चौकटीत राहून कंडिशन फेवरेबल होईपर्यंत थांबणं
मग कंडिशन फेवरेबल करण्याची वाट बघण्यापेक्षा निवडणुका न घेणं हा सोपा पर्याय आहे. तेच या ठिकाणी झालंय.
तसंच झालं.
जर तुमचं म्हणणं असं असेल कंडिशन फेवरेबल व्हायची, त्याचं कारण त्याचं कारणही त्या रिट पिटिशनमध्ये आहे. त्याचं कसं आहे, रिट पिटिशनवाला काय त्यांचं म्हणणं काय, 10 ऑगस्ट 2023ला 10 ऑगस्टला एक नोटिफिकेशन निघालं, त्याच्यामध्ये 7 ज्या काही पोटनिवडणुका त्या आमदारकीच्या 7 स्टेटमधल्या त्या केल्या. त्याच्यानंतर पुन्हा ऑक्टोबरमध्ये एक नोटिफिकेशन निघालं, त्याच्यानुसार काही निवडणुका झाल्या. त्यानंतर 650 असेंब्ली म्हणजे 5 स्टेटचं जे काय आत्ता झालं त्या ऑक्टोबर नोव्हेंबरला त्या निवडणुका केल्या. म्हणजे तुम्ही टप्प्याटप्प्याने ज्यावेळेस इलेक्शन कमिशन एका बाजूला हायकोर्टात असं सांगतंय की we were busy, पण तुम्हाला त्या पोटनिवडणुका घ्यायला तुम्ही बिझी नव्हते, त्या पोटनिवडणुका घेणं तुम्हाला शक्य होतं. तर पुण्याची म्हणा, चंद्रपूरची म्हणा, हा पुण्याच्या मुद्दा रूपानं मुद्दा उपस्थित झाला, पण हा चंद्रपूरला पण लागू आहे हा विषय. तर ह्या निवडणुका यांनी का घेतल्या नाही? परत परत माझं हेच मत आहे त्यातलं की राहुल गांधींचं डिस्क्वालिफिकेशनचं काय होतं त्याच काळातला मुद्दा आहे, आणि त्या राहुल गांधींचं डिस्क्वालिफिकेशन कायम राहिलं असतं तर त्या ठिकाणीही पोटनिवडणूक घ्यावी लागली असती, आणि राहुल गांधींची पोटनिवडणूक ही सत्ताधाऱ्यांना परवडली नसती. त्यामुळं ते पुढं पुढं जात राहिलं आणि तो काळ पुढं लोटल्यानंतर आता उगाच 6 महिने किंवा टेक्निकल फक्त 6 महिने झाले नाही पण 8 महिने झाले राहिले असतील. आता 2 महिन्यांसाठी निवडणुका घेणं हा काय मुद्दा राहणार नव्हता, त्यामुळं ते राहिलं. पण याच्यात राहुल गांधी हा एक कळीचा मुद्दा होता.
सर, खरं तर आपला मुद्दा असा चालला आहे की पुणे लोकसभेची पोटनिवडणूक घेतली नाही म्हणून उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगावर ताशेरे वाढले. मला वाटतं थोडंसं वाईड अँगलने याच्याकडे बघितलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या आज 23 मोठ्या महापालिका आहे, की जिथं गेल्या वर्ष म्हणजे काही महापालिकांमध्ये अगदी 5 वर्षापासून प्रशासक राज आहे, तिथल्या निवडणुका का होत नाही आहे? याच्या संदर्भात काही याचिका प्रभाग रचना असतील, OBC आरक्षण असेल, उच्च न्यायालयात प्रलंबित आहे, काही सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. न्यायालयाने पुणे लोकसभेच्या बाबतीत खरं तर निवडणूक आयोगावर ताशेरे ओढलेत, पण तुम्ही सांगा जर एवढ्या मोठ्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य असतील, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, यांच्या निवडणुका जर 5-5 आणि 2-2 वर्ष होत नसेल तर त्याला कोण जबाबदार आहे? आपण न्यायालयावर तर आपण बोट दाखवू शकत नाही, ती न्यायालयीन यंत्रणा आहे. पण हेच प्रकरण हे सर्वांनाच लागू होतं ना. तुम्ही एक पुणे लोकसभेच्या मुद्द्याबाबत सगळ्यांनी ताशेरे ओढलं, पण हेच निवडणूक आयोग ही प्रक्रिया पूर्ण करत नाही आणि या उच्च न्यायालयातल्या ह्यासुद्धा ज्या काही या संदर्भातल्या याच्या काय असं काय याच्यात एवढं अवघड आहे की त्याच्यात न्यायालयात निकाल लागत नाही आणि ह्या निवडणुका लागत नाही, याच्याकडे सुद्धा तेवढंच गांभीर्याने बघायची. म्हणजे आत्ता कुठेतरी लॉचा विद्यार्थी गेला, पण अनेक केसेस अशा पण कोर्टात प्रलंबित आहे, कुठे त्याचाही निकाल लागण्याची गरज आहे, त्याचं एक तेवढंच गांभीर्याने बघण्याची गरज आहे असं मला वाटतं.
अनेक महत्त्वाचे मुद्दे इथे आपल्याला पुण्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी इथे उपस्थित केलेले आहे. एकीकडे 5 ज्या राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यामधील 3 राज्याच्या निवडणुका भाजपाने जिंकून दाखवून दिलेलं आहे की लोकांचं म्हणणं काय आहे, पण दुसरीकडे हे सुद्धा तेवढंच खरं आहे की आत्मपरीक्षण करणं भाजपाला आवश्यक आहे. अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि पुण्याची पोटनिवडणूक न झाल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी हा पूर्ण विषय उचलला त्यावरूनच कोर्टाने ताशारे ओढलेले आहे मुख्य निवडणूक आयोगावर. आता निवडणूक आयोगाने धाव घेतलेली आहे सर्वोच्च न्यायालयाकडे, तिथं काय होईल ते पाहण्यासारखं राहील. पंकज खेळकर, पुणे, Mumbai Tak.